आज मी गव्हाच्या पिठाचा वापर करून आणि गुळाचा वापर करून हेल्दी आणि टेस्टी अशी बिस्किट्स बनवले आहेत. तर त्यासाठी मी ते तीन चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्याच्या एक वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे. तर गूळ खिसून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडा वेळ आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आता लागेल तसं थोडं थोडं दूध टाकून घेते. तर इथे मी आधी दोन चमचे दूध टाकून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे मिक्स करून घेते. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी अजून एक चमचा दूध टाकून घेते. आणि परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. तर अशा प्रकारे झाल्यानंतर याच्यामध्ये तर आपल्याला अशा प्रकारे हे मिश्रण हवं आहे. तर याच्यामध्ये मी आता दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते आपल्याला चाळून घ्यायचं आणि तीन चमचे इथे मी रवा घेतलेला आहे, दोन चमचे कोको पावडर घेतलेले आहे, एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. हे आता आपल्याला मिश्रण मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि आता आपल्याला त्याचा गोळा करून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून गोळा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागेल तसं दूध घेऊन अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे आपला बिस्किटांसाठी गोळा तयार झालेला आहे. तर इथे मी आता कढई प्रीहीट करून घेत आहे. तर दहा मिनटं आपल्याला कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये त्यासाठी मी ते एक जा अशा प्रकारे जाळी ठेवते कढईमध्ये आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं प्रीहीट करून घ्यायची आहे कढई. तर तोपर्यंत मी ते बिस्किट तयार करून घेते. तर या अशा प्रकारे प्लेट घेऊन त्याला मी ग्रीस करून घेते तेलाने आणि अशा प्रकारे गोळी घेऊन त्याला त्याची छोटी गोळा करून त्याला हलक्या हाताने अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. अशा प्रकारे इथे अशी गोळी घेऊन मी बिस्किट रेडी करून ठेवते. तर इथे आपले बिस्किट तयार झालेले आहेत. तर काही बिस्किटांना मी अशा प्रकारे सुरीने हलक्या हाताने अशा प्रकारे डिझाईन करून घेते.
तर मस्त बघा आपले कसे छान असे बिस्किट दिसत आहेत. तर ते आता कढईमध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर लो गॅसवरती आपल्याला तीस मिनटं बेक करून घ्यायचे आहेत. तीस मिनटानंतर बघा कसे मस्त असे आपले बिस्किटं हेल्दी आणि टेस्टी तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.